गुढीपाडवा, रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत. जाणून घ्या एप्रिल महिन्यातील सण व्रतांची योग्य तिथी. हिंदू धर्मात सण, उत्सव आणि व्रतांना अतिशय महत्त्व आहे. हिंदू पंचांग किंवा कालनिर्णयानुसार प्रत्येक महिन्यात कुठला ना कुठला सण असतो. एप्रिल महिन्यातील सण व्रतांची योग्य तारीख आताच नोंद करून घ्या. हिंदू धर्मातील शेवटाचा सण होळी साजरा करण्यात आला आलाय. आता सर्वांना वेध लागले आहेत ते हिंदू नववर्ष, मराठी लोकांचं गुढीपाडवा कधी आहे. त्यासोबतच रामनवमी, चैत्र नवरात्र आणि हनुमान जयंतीचा उत्साह कधी साजरा करायचा आहे. एप्रिल महिन्या हा अनेक महत्त्वाचे सण असणार आहे. या महिन्यात पापमोचनी एकादशी आणि कामदा एकादशीलाही व्रतही असणार आहे. त्याशिवाय वर्षातील पहिलं सूर्यग्रहणही हे एप्रिल महिन्यात असेल. या सगळ्या सण व्रतांची तिथींची आताच नोंद करून घ्या. एप्रिल महिन्यातील सण व्रतांची योग्य तिथी. चार शून्य एक शीतला सप्तमी, कालाष्टमी. चार शून्य पाच पापमोचिनी एकादशी. चार शून्य सहा पापमोचिनी एकादशी पारण, शनी त्रयोदशी, प्रदोष व्रत. चार शून्य सात मासिक शिवरात्री. चार शून्य आठ सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या, सूर्यग्रहण. चार शून्य नऊ चैत्र प्रारंभ, गुढीपाडवा, चैत्र नवरात्री, झुलेलाल जयंती. एप्रिल अकरा मत्स्य जयंती, गौरी पूजा, चैरगौर, मासिक कार्तिगाई. एप्रिल बारा लक्ष्मी पंचमी, रोहिणी व्रत, विनायक चतुर्थी. एप्रिल तेरा मेष संक्रांती, स्कंद षष्ठी. एप्रिल चौदा यमुना छठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती.
एप्रिल सोळा महातारा जयंती, मासिक दुर्गाष्टमी. एप्रिल सतरा रामनवमी, स्वामीनारायण जयंती. एप्रिल एकोणीस कामदा एकादशी. एप्रिल वीस कामदा एकादशी पारण, वामन द्वादशी. एप्रिल एकवीस महावीर स्वामी जयंती, प्रदोष व्रत. एप्रिल तेवीस हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा. एप्रिल सत्तावीस विकट संकष्ट चतुर्थी.